जय सेवालाल, मी Rameshwar Rathod. आज परत एकदा मी एका आमदाराचा निषेध करण्यासाठी तुमच्या समोर बोलतोय. ते आमदार म्हणजे हरीश पिंपळे. त्यांचं विधानसभा मतदारसंघ मूर्तिजापूर बार्शी टाकळी. ह्या बहादराने ते कमालच केली. 9 तारखेला बंजारा समाजाला हा देवेंद्र फडणवीसला पत्र पाठवतो, फडणवीस साहेबाला, आणि त्याच्यामध्ये बंजारा समाजाला ST आरक्षण मिळावं म्हणून समर्थन करतो. बघा हा पलटूराम काय करतो. नंतर नंतर 12 तारखेला बंजारा समाजाला आरक्षण नाही मिळू म्हणून परत मुख्यमंत्रींना पत्र पाठवतो. बघा किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आम्ही याच्या दारी समर्थन मागण्यासाठी गेलो नव्हतो. याला पहिले समर्थन द्यायचं नव्हतं, बंजारा समाजाला पाठिंबा द्यायचं नव्हतं आणि समर्थन द्यायचं होतंच तर मग विरोध पण करायचा नव्हता. आम्ही तुमच्या दारी पाठिंब्याची भीक मागण्यासाठी पिंपळे साहेब आलो नव्हतो. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं, आम्हाला जेवायला बसवलं, वाढलं आणि परत ती ताट हिसकून घेतली. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मी तमाम बंजारा बांधवाला सांगतो, अशा आमदाराच्या पाठिंब्याची आम्हाला काही गरज नाही. आणि दुसरी गोष्ट लक्षात घ्या, आज मला काल एका माणसाचा फोन आला होता. हे बघा, मी निषेध करतो, कोणाच्या बापाला घाबरत नाही, ही बंजाराची औलाद आहे. लक्षात घ्या, बंजाराची औलाद कोणाला घाबरत नाही. अरे आम्ही मुघल इंग्रजाला नाही घाबरलो, तुम्हाला काय घाबरणार? आमची ताकद महाराष्ट्रात नाही, संपूर्ण देशात आहे, लक्षात घ्या. पण लक्षात घ्या आमदार साहेब, तुम्ही जे हा खेळ खंडोबा केला ना बंजारा समाजासोबत, बंजारा समाजाचा जो अपमान केलाय ना, बंजारा समाज हा कायम विसरणार नाही. दुसरी गोष्ट, मी त्या मतदारसंघातील तमाम बंजारा बांधवांना सांगतो, याला धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, तुमचे जे जे पिलावळ आहेत ना, आता मला धमक्या देतील, बोलतील. मी जाहीर आव्हान देतो, पहिले 4 केसेस आहे माझ्यावरती, जाहीर आव्हान करतो, 5वी करा, बिंदा समाजासाठी माग हटणार नाही. जो बंजारा समाजाचा विरोध करेल त्याचा Rameshwar Rathod हा कायम विरोध करेल. चांगल्या चांगल्याला धडा शिकवलेला आहे. आमदार साहेब लक्षात घ्या, तुम्ही जो बंजारा समाजाचा अपमान केला तो बंजारा समाज हा अपमान कधी सहन करणार नाही. लक्षात घ्या, पहिले तुम्हाला हा पाठिंबा द्यायचाच नव्हता, नंतर पाठिंबा दिल्याच्या नंतर विरोध करायचाच नव्हता. एकतर आम्ही पाठिंबा तुमच्या घरी आलो नव्हतो ताट घेऊन की आम्ही काय भीक मागणार नव्हतो की आमच्या ताटात भीक द्या म्हणून. पहिले तुम्हीच पाठिंबा देता, नंतर तुम्हीच विरोध करता. अशोभनीय आहे महाराष्ट्रासाठी.
मी आता तमाम महाराष्ट्रातील आमदार खासदारांना सांगतो, एक तर पाठिंबा द्यायचा असेल तर पाठिंबा द्या. आम्ही बंजारा सक्षम आहोत. आम्ही कायद्याने रस्त्यावरची कायद्याची सर्व न्यायालयीन आम्ही लढाई लढून आमचा STचं आरक्षण आहे, हे आमच्या हक्काचं आहे, याचपासून नाही आहे. आम्ही गेल्या 70 वर्षापासून या आरक्षणाकरता लढतोय आणि तुमचे असे पत्र पाहून आम्हाला तर शर्म वाटते आमदार साहेब, पिंपळे साहेब, शरम वाटते आम्हाला. हे बघा, असे शर्मेची गोष्ट नका करू. तुम्ही एकतर 9 तारखेला पाठिंबा देता, 12 तारखेला विरोध करता, ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे. मी तमाम मुर्तिजापूर आणि संपूर्ण महाराष्ट्रातून तमाम बंजारा बांधवाला सांगतो, याचा विरोध झाला पाहिजे, याचा विरोध झाला पाहिजे. अशा आमदाराला धडा शिकवला पाहिजे. आणि हा व्हिडिओ त्या पिंपळेपर्यंत जाऊ द्या, त्याला कळू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.